तू ज्या शाळेत शिकलाय त्या शाळेचा हेडमास्तर मी आहे. मी चांगल्या चांगल्याला उरून बसतो, चांगल्या चांगल्याचा पराभव करू शकतो. तू कोणत्या झाडाची पत्ती आहे अशा अर्थाचं काही वाक्य अजित पवारांनी काढले. कुणाबद्दल तर nilesh lanke यांच्याबद्दल. nilesh लंकेंनी काय केलं, nilesh लंकेंनी जुना व्हिडिओ काढला अजित पवारांचा, ज्यामध्ये अजित पवार लंकेबद्दल खूप चांगलं बोलताय. तो व्हिडिओ टाकला आणि वरती कॅप्शन टाकलं की दादा तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुमच्या मनात माझ्याबद्दल जे खरं प्रेम आहे ते कधीच लपू शकत नाही, कमी होऊ शकत नाही, अशा अर्थाचे त्यांनी उळी टाकल्या. आता कधी न होणारा हा वाद आताच कसा व्हायला लागला, आता त्यांच्यात वाद का व्हायला लागले, टीका का व्हायला लागली? कारण की काही महिन्यांपूर्वी आपण जर पाहिलं तर अजित पवार गटात लंके होते. आता लंके अजित पवारांना सोडून sharad pawar गटात आले, त्यांना तिकीट मिळालं, खासदारकीसाठी ते उभे राहिले. विरोधात आहे sujay vikhe. आता हे सगळं समीकरण पाहिलं तर इतक्या दिवसापासून एकमेकांवर टीका ज्यांनी टाळली ते म्हणजे अजित पवार आणि लंके. आता ही टीका का सुरू झाली आहे, निवडणूक जवळ येते याच्याबद्दल काही समीकरण वेगळे आहेत का, वेगळे गणित आहेत का, या मतदारसंघातून कोणाची हवा चालू आहे, या सगळ्यांबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता जेव्हा नगरचा विषय निघतो, अहमदनगरचा, जे की आता अहिल्यादेवी यांच्या नावानं ओळखलं जाणार आहे, ह्या मतदारसंघाचा जर विचार केला तर इथं sharad pawar, त्यानंतर vikhe पाटील आणि त्यानंतर बाळासाहेब थोरात, हे तिघं जर आपण यांचा एक राजकीय इतिहास पाहिला तर एक वेगळं समीकरण दिसतं आणि कुठे ना कुठे काटेकी टक्कर असल्यासारखं हे समीकरण आहे. म्हणजे मागच्या काही सभांमध्ये शरद पवारांनी सांगितलं होतं की मुंबईतले एक मोठे व्यावसायिक आहे आणि त्या व्यावसायिकाच्या माध्यमातून nilesh लंकेंना उभं करू नका असा निरोप राधाकृष्ण vikhe पाटील यांनी पाठवला होता आणि त्यानंतर सगळी काही समीकरणं जी आहेत ते हळूहळू बदलायला लागली. एक गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल की या मतदारसंघातून कोणताही चांगला किंवा प्रसिद्ध असलेला चेहरा म्हणा किंवा काम केलेला चेहरा म्हणा किंवा ज्या चेहऱ्याकडे पाहून, ज्याच्या कामाकडे पाहून लोक मतदान करतील असा कोणताही चेहरा वंचित बहुजन आघाडीने दिलेला नाही. म्हणजेच काय, इथली जी निवडणूक आहे, इथली जी लढत आहे ती लंके विरुद्ध vikhe अशीच दिसते. पण आता इथले बाकीचे जर समीकरणं पाहिले किंवा बाकीचे या लोकसभा मतदारसंघात विधानसभाचा जर विचार केला तर निश्चितच शरद पवारांची ताकद थोडीशी कमी दिसते. कारण की इतर अजित पवार गट असेल किंवा शिंदे गट असेल किंवा भाजप असेल, या सगळ्यांची जे काही उमेदवार आहे ते बऱ्यापैकी आहे, यांच्याकडे कमी आहे. त्यातल्या त्यात जर त्यांच्यामध्ये एक रोहित पवार आहेत. रोहित पवार यांचं जर पाहिलं तर ते लोकलपेक्षा राज्यस्तरीय जे काही राजकारण आहे किंवा केंद्राचं जे काही राजकारण आहे त्या मुद्द्यांवर ते जास्त बोलताना दिसत आहे. विशेष करून राज्य पातळीवर जे काही पक्षफोटी झाली त्याच्याबद्दल ते बोलताना दिसत आहे, पण स्थानिक पातळीवरील मुद्दे ते कधीही उचलताना फारसे दिसत नाही. एक MIDCचा मुद्दा जर सोडला तर फारसं काही त्यांनी महत्त्वाचे मुद्दे उचललेले असं काही दिसत नाही. त्यामुळे इथून त्यांच्या गटाकडून किती स्थानिक पातळीवरची ताकद लंकेन पाठीमागे उभे राहू शकते याबद्दल शंकाही व्यक्त केली जाते. आता एकंदरीत जर आपण गणित जर पाहिलं तर लंके यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक आपला औरा तयार केला आहे, एक आपलं वातावरण तयार केलं आहे आणि मोठी क्रेज त्यांच्याबद्दल निर्माण झाली आहे. मोठा विविध गोष्टींवर त्यांच्याविषयी चर्चा केली जाते. पुन्हा जे काही पारंपरिक मतदार आहे, काँग्रेसचे असतील किंवा sharad pawar यांचे असतील किंवा ठाकरे गटांचे असतील, हे यांची शक्ती त्यांच्या पाठीमागे आहे. किंवा आपण या मतदारसंघातले जे काही स्थानिक पातळीवर गावोगावात जे काही बाईट्स घेण्यात आल्या विविध माध्यमातून, तिथले जर बाईट्स आपण पाहिले तर कुठेतरी वातावरण लंके यांच्या बाजूने झुकणारं दिसतंय. पण हे सगळं जरी असलं तरी जी स्थानिक पातळीवर किंवा पहिल्या दुसऱ्या टप्प्यातले जे काही कार्यकर्ते असतात त्या कार्यकर्त्यांच्या भूमिकेत कमी शक्ती कुठेतरी तुतारीकडे दिसतीये आणि त्याच्यापेक्षा जास्त शक्ती म्हणजे भाजपाची एक ताकद आहेच, पण vikhe पाटलांची स्वतःची अशी एक रचना आहे, एक यंत्रणा आहे जी त्यांनी स्वतः तयार केलेली आहे आणि ती आता काम करते. म्हणजे जर ग्राउंड पातळीवर कोणी काम करत असेल तर महायुतीचं सध्या तरी चांगलं दिसतंय, पण जी काही सहानुभूती मिळते महाविकास आघाडीला किंवा जे काही वारं चालू आहे सगळीकडे महाविकास आघाडीच्या संदर्भात ते पाहता मिळणारी सहानुभूती पाहता ठाकरे यांच्याबद्दल आणि sharad pawar यांच्याबद्दलही ही सगळी समीकरणं पाहिली तर कुठेतरी आजच्या स्थितीला म्हणजे अजित पवार जर स्वतः एखाद्या उमेदवारावर टीका करायला लागले असतील जे की आतापर्यंत टाळत होते, समजून घ्यायचं कुठे ना कुठे तो माणूस चांगली टक्कर देतोय अशी चर्चा मतदारसंघात आहे. आता हे सगळं गणित जर आपण तपासलं किंवा पाठीमागच्या निवडणुकींचा आधार घेतला आणि त्याच्यानंतर घडलेल्या जे काही गोष्टी आहेत, 5 वर्षात sujay vikhe पाटलांनी कोणकोणती भूमिका घेतली, कोणकोणते कामं केले किंवा अगोदरच्या काळात त्यांच्या घरातील उमेदवारांनी कोणते कामं केले याबद्दल मतदार जागृत दिसतोय आणि तो सरळ सरळ जाब विचारताना दिसतोय. आता इथले वेगवेगळे समीकरण जर आपण पाहिले तर निश्चितच लंके यांची हवा तशी आहे. नगरमध्ये हे सगळं समीकरण आपण दुसरं एक गोष्ट पाहू शकतो, कांद्याचा जो काही मुद्दा आहे हा इथं मोठा प्रभावी ठरू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या माहितीनुसार 2026ला लोकसभेची जी काही रचना आहे ती पुन्हा बदलण्यात येणार आहे. म्हणजे जो काही आज आलेख एखादा नकाशा आहे, प्रदेश आहे किंवा जिल्हे विभागलेले आहेत, तालुका विभागलेले आहेत, याची पुनर्रचना होणार आहे. आणि ही पुनर्रचना झाल्यानंतर म्हणजे पुढच्या निवडणुकीपर्यंत जो आता मतदारसंघ vikhe जिथून उभे आहेत तिथून ते कदाचित नंतर उभे राहणार नाही, ते दुसरीकडे जाऊ शकतात, तो एक भाग अशी शक्यता आहे. म्हणजेच काय तर पुढचा विचार करून मतदार हे मत करणार आहे. म्हणजेच काय, पुढे जर वेगळं लोकसभा झाली, वेगळं संरचना निर्माण झाली तर तेव्हा vikhe पाटील इथून उभे राहणार नाही, पण लंके उभे राहू शकतात आणि विकासाच्या कामासाठी लंके हेच पुन्हा कामी येतील अशी एक रचना, अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये असू शकते. त्यामुळं आता सध्याचा विचार जरी केला तरी सध्या तरी असं दिसतंय की लंके कुठेतरी भारी पडताय. पण या सगळ्या एकूण मतदारसंघाविषयी, इथल्या समीकरणाविषयी, इथल्या गणिताविषयी आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.